चला तर मंडळी, आज युनिक नाश्ता बनवूया. हिवाळ्यामध्ये काहीतरी वेगळं वेगळं खायची इच्छा असतेच माणसाची. तर हा नाश्ता एकदम खूप पदरवाला आपण इथं बनवणार आहे. खस्तासुद्धा आहे आणि चटपटासुद्धा आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळच्या चायसोबत काही ना काहीतरी खायची इच्छा असतेच. तर हा नाश्ता तुम्ही इन्स्टंट बनवून तयार करू शकता आणि एकदम युनिकसुद्धा आहे. तर तोच तो नाश्ता मटर आलूचा खाल्ल्यापेक्षा अशा पद्धतीने जरी तुम्ही हा नाश्ता बनवून खाल्ला तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि खायलासुद्धा आणि बनवायलासुद्धा. तर चला, मी जास्त वेळ न घालवता तुमचा नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका मंडळी. तसाच तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, वेळ न घालवता रेसिपीला स्टार्ट करूया. सर्वात आधी आपल्याला एक बाउल घ्यायचं, कोणतंही मोठं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये मैदा घालायचा. आता 150 ग्रॅम मैदा आहे, क्वांटिटी कमी जास्त करू शकता. थोडीशी आपल्याला अर्धा टीस्पून अजवाईन सोडून टाकायची, म्हणजे त्याचा खूप टेस्ट छान येतो. थोडंसं आपल्याला 1 टीस्पून एवढंच तूप घालायचं आणि इथं मोयन लावून घ्यायचं. म्हणजे खस्ता बनवण्यासाठी तूप किंवा गरम कडकडीत ऑइल घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर सर्व पिठाला तूप लावून घेतल्यानंतर थोडं थोडं डिवाईड करून पाणी घालायचं, घट्ट गोळा लावायचा आहे आपल्याला. तर मी तुम्हाला ही रेसिपी पटापट सांगणार आहे, म्हणजे तुमचा वेळ जास्त जाणार नाही आणि तुम्ही स्किपसुद्धा करणार नाही. फक्त तुम्हाला छोटे छोटे टिप्स जे आहे लक्षात ठेवत चालायचं. म्हणजे ही जे आपल्याला पीठ मळायचं आहे थोडंसं टाईट लावायचं आणि थोडं थोडं एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्ट गोळा लावून घ्यायचा. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं बरं काय पिठामध्ये, त्याच्यामुळं खूप छान असा मस्त टेस्ट येतो. तर बघू शकता चांगला डो इथं मी टाईट लावलेला आहे. तर आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे 5 ते 6 मिनटं, म्हणजे आपल्याला स्टफिंग तयार करण्यापर्यंत इथे आपला जे गोळा आहे सेट होऊन तयार होतो. तर चला आता पाहू शकता तुम्ही थोडंसं पाणी एका ग्लासमधलं इथे 1 टीस्पून इथं शिल्लक राहिलेलं आहे. तर आता मी एक इथं बॉईल केलेला आलू घेतलेला आहे आणि कद्दूकस करून घेतलेला आहे, मोठ्या साईजचा होता. आणि एकच वाटी इथं मी मटर घेतलेली आहे ताजी, 2 मी हिरवी मिरची आणि 1 इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. आता जर तुम्हाला स्पायसी खायची जरा जास्तच इच्छा असेल तर तुम्ही इथे जास्त घेऊ शकता, तुम्ही तुमच्या क्वांटिटी वाढवू शकता. तर मी इथं थोडंसं असं दरदरं वाटून घेतलेलं आहे, म्हणजे हे कुटून घेतलं तरी चालेल, कारण की ऑइलमध्ये किंवा इथे आपण पेटीस बनवणार आहे तर फुटणार नाही. तर आता पेटीस जे आहे आता वेगळ्याच पद्धतीची आपण इथं तुम्हाला दाखवणार आहे कशा पद्धतीची बनवायची. तर तुम्ही ही रेसिपी एंडपर्यंत पाहत राहा. तर इथं वाटून घेतलं, बॉईलमध्ये काढूनसुद्धा घेतले. 1 टीस्पून ऑइल घालायचं पॅनमध्ये, इथं जिरा मोहरी घालून मस्त कडकडीत गरम करायचं आणि सोप घालायची चवीनुसार. खूप छान टेस्ट येतो सोपमुळं, तुम्ही घातली तरी चालेल, नाहीतर आवडत नसेल तर स्किप करू शकता. तर पाहू शकता जिरं घातलेलं आहे मी चांगलं इथं कडकडीत गरम झाल्यानंतर आपण इथं घालायची आहे मोहरी. हे सुद्धा चांगलं चटकल्यानंतरच एक एक करून आता मसाले घालायचे आहे आपल्याला.
तर बघू शकता मीडियम गॅसवरच सगळं काही करायचं आहे. जेवढा मसाला कुरकुरीत भाजला तेवढा टेस्ट येतो. इथं हळद घालायची अर्धा टीस्पून, गरम मसाला घालायचा, चाट मसाला घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, लाल तिखट घालायची. इथं आता हिरवी मिरची घातलेलीच आहे मी, त्याच्यामुळं थोडंसं इथं लाल तिखट घातलेलं आहे, जास्त तिखट करणार नाही. आता मटरची आपण दरदरी वाटून घेतलेली आहे ते टाकून घ्यायची, चांगलं कुरकुरीत भाजून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं लागतात, जोपर्यंत मटर हे जे आहे कच्ची आहे त्याच्यामुळं कच्चा जे पणा आहे निघला पाहिजे तेवढा भाजून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता मस्त भाजून झालेला आहे. त्याच्याचमध्ये आपण आलू घालून घ्यायचा आहे. तर खूप सारा कोथिंबीर घालायचा, मस्त टेस्ट येतो. चटपटीत नाश्ता बनवायचा, काहीच इथं तुम्ही कंजूसी करू नका. तर बघू शकता तुम्ही मस्त आता एकजीव करून घ्यायचा आलू मटर आणि मसालेसुद्धा मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. जेवढं तुम्ही स्टफिंग भाजून घेसाल खमंग असा टेस्ट येतो त्याच्यामध्ये. मार्केटमध्ये काय मार्केटपेक्षाही छान बनतो आपला हा पेटीस. तर बघू शकता मीडियम गॅसवरच मी भाजून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे, थंड करण्यासाठी ठेवायचं. तर आता साईडला आपलं पीठसुद्धा चांगलं सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मस्त आणि खूप छान इथं गोळा जे आहे सॉफ्ट झालेला आहे. म्हणजे पोळीपेक्षा गोळा जे आपण लावतो थोडासा टाईटच लावा, म्हणजे फुटणार नाही पेटीस आणि एकदम मस्त कुरकुरीत आणि खस्ता बनतो. थोडंसं इथे मी काय करणार आहे, इथे असं सोडून घेणार आहे. थोडीशी मसाज केली की नाही काय होणार आहे, आपला गोळा आणि पेटीस जे आहे एकदम मस्त सेट होतो. तर आता मी हे कट फक्त गोळा काढण्यासाठी लावलेला आहे एक समान. तर पाहू शकता तुम्ही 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 अंदाजाने सुद्धा करू शकता. सगळे गोळे बनल्यानंतर काय करायची, एक पोळी लाटून घ्यायची. पोळीपेक्षा कमीच म्हणजे पुरीसारखी जरी म्हटलं तरी चालेल. बघू शकता मी तुम्हाला दाखवत आहे तशाच पद्धतीने तुम्हाला इथं पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता मी इथे गोलसरच घेतलेली आहे लावून. आता काय करायचं, इथं तूप लावून घ्यायचं पोळीला. इथं लेयर वगैरे काही बनवायची नाही, लेयर कशी येणार, कसे पदर सुटणार हे सुद्धा तुम्हाला दाखवणार. पूर्ण बाजूला पोळीला इथं तूप लावून घ्यायचं, म्हणजे एकदम खस्ता होतो आणि एकदम टेस्टीसुद्धा लागतात. तर आता जशी आपण पराठ्याची फोल्डिंग करतो बस तशाच पद्धतीची इथं फोल्डिंग करायची. एका साईडला फोल्डिंग केली त्याला तूप लावलं, नंतर दुसरी फोल्डिंग केली त्यालासुद्धा तूप लावलेलं आहे. इथे चौकट बनवणार आहे सध्या आपण, इथं पोळी पाहू शकता तुम्ही. आता तिसरी फोल्डिंग केलेली आहे त्यालासुद्धा तूप लावून घ्यायचा आणि अशी फोल्डिंग करायची. तर बघू शकता तुम्ही इथेच इथं 2 ते 3 पदर सुटलेले आहे. अशाच पद्धतीने मी बनवून तुम्हाला पहिल्यांदा दाखवणार. तर बघू शकता मी पूर्ण तशाच पद्धतीने इथे सेट केलेले आहे, मस्त सेट झालेले आहे. फ्रीजमध्ये किंवा असे वर झाकून ठेवायची काहीच गरज नाही, पटकन होतात. तर याच्यामधली एक इथं गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. आता जशा पद्धतीने आपल्या पुरीचा साईज आहे चौकट तशीच लाटून घ्या, हलक्या हलक्या हाताने सुकं पीठ टाकायचं आणि हलक्या हलक्या हाताने लाटून घ्यायचं, म्हणजे समान प्रमाणामध्ये चारही बाजूला लाटून घ्यायचं. फक्त इथं काय एकच गोष्ट लक्षात ठेवायची, इथं चौकट पोळी लाटून घ्यायची पुरीसारखी.
तर बघू शकता आता काय करायचं, इथे आपल्याला जे आपण स्टफिंग तयार केलेली आहे ते ॲड करायची. भरून भरून आता आपण घरीच खाणार आहे तर काही कंजूशी करायची नाही, याच्यामध्ये मस्त स्टफिंग जास्त वास्त टाकायची. आता एक पदर घ्यायचा, आपल्याला इथं दाबायची गरज नाही आहे, हे बिलकुल तुम्ही इथे स्किप करू नका. म्हणजे तुमची जे पेटीस आहे एकदम फुली फुली आणि एकदम लेयरवाली निघणार आहे. आता एका साईडला फोल्डिंग केली, दुसरी साईड घेतलेली आहे, त्याला थोडंसं मी तूप लावलेलं आहे. नंतर हलक्या हाताने वर उचलायची, खाली नका उचलू. अशाच पद्धतीने हे जे मेन स्टेप आहे इथंच आहे. तर मी दोन्ही पदर एक दुसऱ्याला चांगली इथे सील करून घेत आहे. म्हणजे आपली जे ऑइलमध्ये जाणार ना त्यावेळेस पेटीस फुटणार नाही किंवा याच्यामधली स्टफिंग बाहेर निघणार नाही. तर बघू शकता वरच्या हाताने हलक्या हलक्या हाताने घ्यायचं, साईडला थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे इकडची साईड जी आहे याच्यामधली स्टफिंग निघणार नाही, हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर बघू शकता अशाच पद्धतीने घ्यायची. मी काहीच इथं चिपून घेतलेली नाही, हलक्या हाताने दाबून घेतलेली आहे आणि वरची जे लेयर आहे ते सुद्धा हलकी आहे. आता साईडला हे तुम्हाला दोन्ही साईडला दिसत असेल तर दोन्ही साईडचे काय करायचे आहे, पदर घ्यायचे. हे साईडची जे पदर आहे दाबून घ्यायची, नंतर हलक्या हाताने वर उचलायची. आपल्याला एक दुसऱ्याला चिपकवायची नाही, फक्त काय करायची हलक्या हाताने इथे सील करायचं. म्हणजे हे 3 ते 4 पदार्थ इथेच निघत आहे. नंतर पहिल्यांदा आपण जे पोळी केली त्यालासुद्धा 3 ते 4 पदर, म्हणजे असे 7-8 पदर निघतात. एकदम हलक्या हलक्या हाताने सील करायची. हे जशी मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये तशीच तुम्हाला पाहिजे आहे. हे बघा छान मस्त इथे मी दाब करून घेत आहे, म्हणजे याच्यामधली जे स्टफिंग आहे बाहेर निघली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. दोन्ही हलक्या हलक्या हाताने वर वर आपल्याला सीलिंग करायची, म्हणजे आपली जे पेटीस आहे एकदम युनिक बनणार आहे आणि जास्तीत जास्त पदर सुटणार आहे. आणि मेन म्हणजे हे एकदम युनिक आहे, ओव्हनमध्ये बनवतात बरेचसे लोक, पण आपण इथे फ्राय करणार आहे. एकदम ओव्हनपेक्षाही टेस्टी आणि एकदम मस्त हलकी फुलकी बनणार आहे. ब्रेड टोस्ट हे खायची काही इच्छा होणार नाही तुमची, हे एक वेळा जर बनवून तुम्ही तयार केली. अशाच पद्धतीने मी पूर्ण इथं सील करून घेतलेले आहे समान प्रमाणामध्ये. तुम्ही पाहू शकता काहीच इथं आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर एका साईडला ऑइलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर साईडला ऑइलसुद्धा गरम झालेला आहे. जे वरची आपण सील केलेली बाजू आहे ते खालच्या बाजूला ऑइलमध्ये टाकायची, म्हणजे एकदम इथं वर येणार नाही किंवा फुटणार नाही आणि एकदम कुरकुरीत भाजणार. तर जेवढे पॅनमध्ये येतील आपले पेटीस तेवढे ॲड करायचे आणि हात न लावता याला 5 ते 6 मिनटं असेच एका साईडला मीडियम गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. वरच्या साईडला काय करायचं आहे, थोडं थोडं ऑइल घालत चालायचं, म्हणजे दोन्हीही बाजूला आपली जेव्हा जेव्हा कलर चेंज होणार ना तेव्हाच इथं आपल्याला पलटी करायची. तर पाहू शकता तुम्ही, तर जास्त वेळ लागणार नाही, 5 ते 6 मिनटामध्ये एकदम आतपर्यंत खस्ता आणि एकदम हजारो लेअरवाली इथं तयार होणार. तर बघू शकता 7 मिनटं झालेले आहे परतून परतून आणि एकदम खस्ता इथं पेटीस तयार होतात.
खूप सारे लेयर होतात याच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता बिलकुल ऑइल राहणार नाही याच्यामध्ये, सर्व इथं निघून जाणार. तर अशाच पद्धतीने जरी तुम्ही हे पेटीस तयार केली ना हलकी फुलकी, मी तुम्हाला शेवटला दाखवणार की याच्यामध्ये किती पदर निघणार आहे. आणि खायला तर अप्रतिम लागतात, काहीच वेळ लागत नाही, हेल्दीसुद्धा आहे. तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. बस थोडंसं याच्यामध्ये गव्हाचं पीठ जरी घेतलं तर सुजी नक्की याच्यामध्ये टाका, त्याच्यामुळं खस्ता बनून तयार होतात. तर दुसरी बॅचसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला फ्राय करायची आहे. वरची जी लेयर राहते ते खालच्या बाजूला टाकायची ऑइलमध्ये गेल्यानंतर, वरच्या बाजूला थोडं थोडं ऑइल घालायचं. अरतून परतून 6 ते 7 मिनटं लागतातच, कारण की थोडेसे जाडसर राहतात फुलण्यासाठी आणि खस्ता होण्यासाठी आपल्याला वेळ द्यावाच लागणार, कारण की खायला जेवढी टेस्टी आहे थोडासा वेळही जास्त लागतो. तर बघू शकता अलटून पलटून इथं तयार करायचा. जेवढा तुम्हाला गोल्डन कलर हवा तेवढा तुम्ही इथं फ्राय करू शकता. अशाच पद्धतीने एकदम टमाटम फुगणारे आपले इथं पेटीस तयार होतात आणि हे दिवसभर असेच राहतात. जरी तुम्ही इथे खाण्याची थोडीशी जरी इच्छा नसेल आणि नंतर खाण्याची इच्छा असेल तर दिवसभर हे असे टमाटम फुललेले पेटीस राहतात. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त गोल्डन कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इथं बनवून तयार केलेले आहे. बघू शकता गरमागरम पेटीस तयार झालेले आहे आणि दिसायलाही खूप सुंदर, खायला खूप टेस्टी लागतात. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. तर बघू शकता थोडेसे गरम आहे, मी इथं जाळीवरच घेतलेले आहे, दाखवते तुम्हाला. तर हा बघा मस्त आतपर्यंत हे पेटीस आणि हे पाहू शकता जसे पाव ब्रेड आणतो
बस तशाच पद्धतीने इथे आपण मटर पेटीस तयार केलेली आहे. तुम्हाला दिसत असेल की एकदम युनिक आणि एकदम टेस्टी आणि एकदम हजारो परतवाली इथं आपण पेटीस तयार केलेली आहे. अशा पद्धतीची रेसिपी तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, एकदम युनिक आहे, एकदम युनिक तर आहेच आहे, पण एकदम टेस्टीसुद्धा आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, कारण की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार आहे. अशाच पद्धतीने एकदम हलकी फुलकी आणि इन्स्टंट बनणारी रेसिपी तुम्हाला मी दाखवत असते. तर कशी वाटली तुम्हाला आजची इन्स्टंट रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका मंडळी. तसेच तुम्ही सपोर्ट करता, पुन्हा एक वेळा मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या. मी अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यासमोर घेऊन येईल. तोपर्यंत खात जा, आनंदी राहा. भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.